सर, काय सांगाल, आज सव्वीस जानेवारी आहे?
आज सव्वीस जानेवारी आहे, देशाचा प्रजासत्ताक दिन आहे आणि याच्यात सर्व समुदायाची लोक खेडीमेडीने सामील होतात, कारण प्रत्येकाचा देशाविषयी खूप खूप अभिमान आहे. आणि याला आम्ही कल्याण शहरामध्ये हा एक नवीन अनुभव आम्ही आमच्या डी सी पी साहेबांनी नवीन हा कार्यक्रम घेतला आहे आणि मला असं वाटतंय की याच्याने सर्व समुदायांचा एकोपा होईल आणि एक चांगला संदेश देशापर्यंत पोहोचेल.
सर, काय नाव आपलं?
माझं नाव शरफुद्दीन करते, मी मुस्लिम समाज अध्यक्ष आहे कल्याण शहर.
धन्यवाद सर. सर, काय नाव आपलं?
जगन पांडव कल्याण.
काय करता आपण?
माझा व्यवसाय छोटासा आहे.
काय सांगाल, सव्वीस जानेवारी आज?
सव्वीस जानेवारीच्या बद्दल मी म्हणेन, कल्याण शहरामध्ये आज हा पहिला प्रथम सर्व समभाव एकोपा हा कार्यक्रम डी सी पी साहेबांनी साजरा केलेला आहे. याला सर्व कल्याणकरांनी, सर्व महाविद्यालय, कॉलेज, सर्व समाज, सर्व लहान मुलं, कार्यकर्ते, कल्याण शहरात लहान मोठी व्यक्ती आणि यांच्या मिटिंग घेऊन सर्वांनी एक चांगला संदेश कल्याणकरांना आणि महाराष्ट्राला दिलेला आहे. आणि ज्याप्रमाणे आपले शहीद झालेले आहेत त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी प्रजासत्ताक दिनी हा उत्सव साजरा कल्याण शहरामध्ये प्रथमच होते आणि हीच परंपरा पुढे राहावी अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद सर. सर, काय नाव आपलं?
अशोक आजचा दिवस आहे, मी काय सांगू, सगळं माझ्या लोकांनी सांगितलेलं आहे,
काय सांगाल आज?
आनंदाने.
पण आनंदाने आनंदाची बात आहे, सगळा समाज एकत्र आलेला आहे, अति आनंद झाला आणि असे येऊ द्या बस. धन्यवाद.
धन्यवाद सर. अविनाश गायकवाड सोबत अमोल जगदनी, M W Kalyan.